मागच्या ऑडियन्स पोलमध्ये खूप जणांनी होम व्लॉग या ऑप्शनला वोट दिलं आणि सांगितलं आम्हाला तुमचं घर बघायला आवडेल, म्हणूनच आजचा व्लॉग मी खास तुमच्यासाठी बनवला आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमचं जर्मनीमधील घर दाखवणार आहे. हे घर बादन-वुर्तंबर्ग राज्यातील Ravensburg शहरामध्ये आहे. हा परिसर अतिशय सुंदर, शांत आणि ग्रीनरीने भरलेला आहे. चला तर या व्हिडिओची सुरुवात करूयात.
आता आपण आलोय घराच्या एंट्रन्स जवळच्या छोट्याशा पण सुंदर फ्रंट गार्डनमध्ये. इथे अनेक प्रकारची फुलं आणि हिरवीगार झाडं लावलेली आहेत, जसं की कणेरी, अगापांतुस लिलीज, हायड्रांजिया आणि अजून बरंच काही. ही सगळी झाडं नेहमी फ्रेश आणि रंगीबिरंगी दिसतात, त्यामुळे गार्डन एकदम आकर्षक वाटतो. चला तर आता मुख्य दरवाजा उघडून घरात प्रवेश करूया.
धनंजय माने इथेच राहतात का?
नमस्कार मंडळी, या या. सगळ्यात आधी डोळ्यासमोर येतो तो आमचा छोटासा पण एकदम कोझी लिव्हिंग रूम. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं खास देवघर, ज्यात गणेश मूर्ती, महादेवाची पिंड, छोटासा नंदी, स्वामी समर्थ आणि काही आध्यात्मिक ग्रंथ आहेत. यामध्ये खास भागवतगीता आहे, जी मला माझ्या मावस भाऊ कपिलने भेट म्हणून मागच्या वेळेस दिली होती. घरात देवघर असेल तर खरंच घर पूर्ण झाल्यासारखं वाटतं. इथून नेहमी शांती, सकारात्मक ऊर्जा आणि आनंद मिळतो. मनापासून पाहिलं तर इथे आलं की मन लगेच शांत होतं आणि प्रसन्नतेने भरून जातं. आणखी एक खास हायलाईट म्हणजे ही सुंदर हँडमेड पेंटिंग, जी माझ्या एका मित्राने खास प्रेमाने आमच्यासाठी काढली आहे. खरंच खूपच छान वाटतंय ना? या लिव्हिंग रूमला एक सुंदर बाल्कनी जोडलेली आहे. इथे बसायला खूपच निवांत वाटतं. बाजूलाच काही छान झाडं दिसत असतील. गेल्या वर्षी आम्ही 2 ग्रेप वाईन्स या लावल्या होत्या. आता खूप छान मोठ्या झाल्या आहेत, मात्र ग्रेप्स पुढच्या वर्षी मिळणार आहेत, त्यासाठी अजून थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. या बाल्कनीमधून डायरेक्ट सनलाईट लिव्हिंग रूममध्ये येते, त्यामुळे घरात नेहमी उजेड आणि फ्रेश वातावरण असतं. आणि खास म्हणजे या बाल्कनीच्या रस्त्याने थेट आपण मागच्या मोठ्या गार्डनमध्ये जाऊ शकतो. आता चला पाहूया आमचं छोटंसं पण छानसं किचन. इथे मॉड्युलर स्टाईल असल्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवता येतात. मोठा ओव्हन, चिमणी, स्टोरेज कॅबिनेट असल्यामुळे कुकिंग करणं अगदी सोपं वाटतं. रोजच्या वापरातील भांडी आणि साहित्य अगदी हाताशी व्यवस्थित ठेवलेली आहे. आणि हो, इथल्या किचनमध्ये तुम्हाला काही भांडी दिसतील, ती खास भारतातून आणलेली आहेत. घरगुती फील यावा म्हणून आम्ही ती सोबत घेऊन आलो आहोत. तसंच मसाल्यांबद्दल सांगायचं झालं तर जवळजवळ वर्षभर पुरतील एवढे सगळे मसाले आम्ही भारतावरून इथे घेऊन आलो आहोत. त्यामुळे इथे जर्मनीमध्ये जेवणालाही नेहमी तसाच मस्त भारतीय स्वाद मिळतो. किचनच्या शेजारीच आहे आमचं छोटंसं टॉयलेट. मॉडर्न डिझाईन, शॉवर आणि क्लीन सेटअप आहे. आता येऊया बेडरूममध्ये. ही खोली प्रशस्त, हवेशीर आणि नॅचरल लाईटने सदैव उजळलेली आहे. खिडक्या मोठ्या असल्यामुळे दिवसभर व्हेंटिलेशन छान मिळतं आणि घर नेहमी फ्रेश वाटतं. बेडरूम साध्या पण आकर्षक हलक्या रंगांनी सजवलेला आहे, त्यामुळे वातावरण शांत आणि प्रसन्न वाटतं. दिवसभराच्या थकव्यानंतर विश्रांतीसाठी ही एकदम परिपूर्ण जागा.
आता चला आपण मागच्या मोठ्या गार्डनमध्ये जाऊयात. इथे आपल्या घराचं खरं सौंदर्य दिसतं. झाडं, फुलं आणि एकदम हिरवळ. आज ऑफिसला सुट्टी असल्यामुळे दुपारचा हा छोटासा टी ब्रेक झाडांच्या सानिध्यात घेताना मन एकदम रिलॅक्स होतं. शांत वातावरण, हलकी हवा आणि चहाची ही चव, खरंच परफेक्ट मुमेंट वाटतोय की नाही? जर्मनीतलं जीवन निसर्गाशी जोडलेलं आहे. त्यामुळे बागा, झाडं, फुलं हे त्यांच्या लाईफस्टाईलचा एक महत्त्वाचा भाग आहे. बाजूला छोटंसं ग्लास हाऊस दिसत असेल. आता मात्र रिकामं आहे, पण एकदा हिवाळा सुरू झाला की सगळी फुलांची झाडं इथे ठेवावी लागतात, कारण जर्मनीत बर्फामुळे बाहेरची झाडं टिकवणं अवघड होतं. त्यामुळे त्यांचं रक्षण करायला हे ग्लास हाऊस खूप उपयोगी पडतात. गेल्या वर्षी आमच्या होम गार्डनमध्ये आम्ही खूप फ्रेश भाज्या लावल्या होत्या, जसं की टोमॅटोज, कॅप्सिकम्स, चिलीज आणि कोरिएंडर. खरंच घरच्या बागेतील ताजी भाजी खाण्याचा आनंद वेगळाच असतो. यावर्षी मात्र भारतात जाणं झालं म्हणून गार्डन थोडं रिकामं राहिलं, पण पुढच्या वर्षी नक्कीच पुन्हा फ्रेश होम गार्डन सुरू करणार आहे आणि तुम्हाला भरपूर फ्रेश व्हेजिटेबल्स दाखवणार आहे. हा व्हिडिओ संपण्याआधी एक प्रश्न जो बहुतेक लोकांना पडला असेल, जर्मनीमध्ये घरभाडं किती असतं? तर जर्मनीमध्ये घर भाड्यानं घेणं थोडंसं खरंच महाग आहे. साधारणतः 2-3 BHK apartment किंवा फ्लॅटसाठी किंवा बंगलोसारख्या घरासाठी शहरानुसार मंथली रेंट 800 ते 2000 युरो प्रति महिने, म्हणजेच 80,000 ते 2 लाख रुपये असतो. घराचा साईज, लोकेशन अँड फॅसिलिटीज पाहता हे बिलकुल जस्टिफाईड आहे. तर मंडळी, कसा वाटला हा तुम्हाला होम व्लॉग टूर? माझ्या मागच्या व्लॉग्सला तुम्ही दिलेला प्रेम आणि प्रतिसाद पाहून मला खूप आनंद झाला, त्याबद्दल मनापूर्वक धन्यवाद. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहायला आवडेल ते कमेंट्समध्येही नक्की सांगा. तुमच्या फीडबॅकला मी अगदी महत्त्व देतो.